गवार कितीला आहे?
नको ना, गवार वीस रुपये.
गवार एक गवार पण द्या. नमस्कार मित्रांनो, मी pramod rane, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. आज आपला प्रवास असणार आहे बोईसर ते जव्हार. रिक्षाने प्रवास असणार आहे मित्रांनो. छोटंसं काम निघालं आहे जव्हारला आणि या मित्राचीच रिक्षा आहे. मित्राचं नाव आहे सुशांत. जव्हार विक्रमगड मार्गे जाणार आहोत. जव्हारला जाताना रिक्षा घेऊन गेलो होतो आम्ही आणि रिक्षातून हा पहिलाच प्रवास होता. घाटाघाटातून चढाचढातून मार्ग काढत रिक्षा आमची चालली होती. आणि एस टी महामंडळाचं बसचं दर्शन. जव्हार ते बोईसर एस टीने कधीच प्रवास करू नका मित्रांनो. जिथे दोन तास लागतात तिथेच एस टी पाच तास लावते आणि त्यात एस टी पंक्चर झाली मग काय दुसरी एस टी ऑप्शनला येत नाही. हा एस टी महामंडळाचा कारभार आहे. घाटातून चढता चढता आम्हाला या वारकरी संप्रदायाचं दर्शन झालं. पालखी निघाली होती पायी पायी.
जाम बेकार वाटत होता. गाडी गाडी
अरे यही यही रोड से गया था. इकडून एक रोड तिकडे गेला ना चालू साईडला. सलाम वालेकुम चाचा. जव्हार शहर एक किलोमीटर, नाशिक अठ्ठ्याहत्तर किलोमीटर इथं. म्हणजे जेवढं आपण आलो तेवढंच. लवकर निघावं लागेल मग नाशिक निघायचं. आता इकडे जायचं काय?
सरळ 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 सरळ.
इथं एक किलोमीटर इकडे टाकलं ते.
हे गावात गावातला रोड आहे तो, हा बायपास रोड आहे.
हे गावात आहे.
ही नोट बनवायची मशीन. आणि इकडे पेट्रोल आहे की
पुढे पुढे चला, आहे पुढे पण आहे, एच पीचा आहे पेट्रोल तिथेच आहे.
तुला पेट्रोल भरायचं आहे.
पेट्रोल भरायचं म्हणजे कसं आठ
बाबा इथं
हा,
दोन तासाचा प्रवासाचा पल्ला गाठून आम्ही जव्हारला पोचलो आणि थोडंसं सामान लोड करायचं होतं. ते सामान खूप हेवी होतं, दोघांनाही उचलत नव्हतं. गोमातेचा आशीर्वाद घेऊन सामान सर्व लोड झालं. थोड्याच वेळात आम्ही परतीचा प्रवासाला निघणार होतो.
उसका चेसिस लेके बनाया. उनका बस डेपो आहे वाटतं.
हा.
जव्हार में स्वागत. वा काय
शिवनेरी हॉटेल मस्त इथे, भारी भेटते जेवण.
एटी थ्री किलोमीटर गिरा.
सामान सर्व लोड करून परतीचा प्रवास सुरू झाला. हळूहळू आमची रिक्षा अंतर गाठत होती. या शिवनेरी हॉटेलच्या मागे एक खूप मोठा पॅलेस आहे मित्रांनो. विजय पॅलेस या राजवाड्याचं नाव आहे. त्या पॅलेसमध्ये कोण राहत नाही, पण नक्कीच बघण्यासारखं खूप वर्षापूर्वीचा पॅलेस आहे. कधी जव्हारला आलात तर या पॅलेसचं नक्कीच तुम्ही दर्शन घ्या.
खूप मस्त आहे डोंगराचा.
जव्हार सोडल्यानंतर एक खेडेगाव लागलं मित्रांनो. या खेडेगावातली घरं बघा, अजूनही घराच्या छपरावर कौलं आहेत. अशा घरांना बघून आपल्या गावची आठवण येते. आता तर घरांवर स्लॅब आले सिमेंटचे, पत्रे आले सिमेंटचे, पण या कौलांची जी ऊब आहे ते स्लॅब आणि पत्र्यांमध्ये नाही. या लहान मुलांना क्रिकेट खेळताना बघून लहानपणीचे दिवस आठवले. जव्हारचा घाट उतरताना गावच्या महिला या गावठी भाज्या घेऊन बसल्या असतात. यांच्याकडून नक्कीच तुम्ही भाज्या खरेदी करा. तोपर्यंत आम्ही उसाच्या रसाचा आस्वाद घेतला तिघांनी. सोबत आमचा अजून एक मित्र होता, अक्षय थोरवे नावाचा, तो शूटिंग करत होता. गवार कितीला आहे?
नको ना, गवार वीस रुपये.
गवार एक गवार पण द्या.
सौ रुपये दे रहे. वो तो ते गाड़ी में एग्जीबिशन नहीं थे.
परत घेणार, देणार आणि परत घेणार.
नहीं, वो वाउचर में जाएगा.
त्याला त्याला लावायचं.
हे काय आहे? हे काय आहे?
थोडीशी भाजी आम्ही पण खरेदी करून आमच्या प्रवासाला परत सुरुवात केली. विक्रमगड सोडल्यानंतर आम्हाला दोन पॅसेंजर भेटले होते रिक्षामध्ये. त्यांना मस्तान नाक्याला सोडून आम्हाला नागझरीला निघायचं होतं, पण मस्तान नाक्याला जायला हायवेच्या ब्रिज खालून यूटर्न मारून मस्तान नाका, कारण की मुंबई अहमदाबाद या महामार्गाचं काम सुरू आहे, त्यामुळे खूप वळसा मारून आम्हाला चिल्हार फाट्याला म्हणजेच बोईसरला जायला यूटर्न मारावा लागतो. त्या पॅसेंजरला सोडून आम्ही पुन्हा निघालो नागझरीच्या दिशेने. आणि हा आहे आपला मुंबई अहमदाबाद हायवे मुंबई अहमदाबाद हायवे. आताच रस्त्याचं काम बहुतेक ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. आणि अशा प्रकारे आम्ही चिल्हार फाट्याला पोचलेलो आहोत मित्रांनो. चिल्हार फाट्याला पोचता पोचता ही एक कार चुकीच्या दिशेने येत होती. चालकांना कळकळीची विनंती आहे, कृपया करून चुकीच्या दिशेने वाहनं चालवू नका, यामुळे खूप अपघात होतात. कृपया तुम्ही याची काळजी घ्या. आणि हा आहे चिल्हार फाटा मित्रांनो. आणि इथून आपलं बोईसर फक्त पंधरा किलोमीटर आहे. कशी वाटली व्हिडिओ आणि कसा वाटला आमचा प्रवास हा नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगा. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.